नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग कंटिन्यू करायला विसरू नका, कारण आज मी चालली आहे.
तर मित्रांनो, मी आज चालली आहे मच्छिंद्रगड, कानिफनाथ गड आणि मोठा देवी या ठिकाणी. तर हा ब्लॉग कंटिन्यू करायला विसरू नका. तर या अशा पवनचक्क्या आहे नगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी. पहिले आम्ही जाणार आहोत कानिफनाथ गडावरती. हा आहे शिवाजी चौक. शिवाजी महाराजांचा इतिहास हा प्रत्येक खांबांवरती मांडलेला आपल्याला दिसून येत आहे बघा. हा आर्मीचा एरिया आहे. हा आहे चांदबीबीचा महाल. ह्या अशा पवनचक्क्या प्रत्येक ठिकाणी आहे नगर जिल्ह्यामध्ये. पाहू शकता, या ठिकाणाहून चांदबीबीच्या महालावरती जातात. हा आहे करंजी घाट. तर आम्ही फायनली पोहोचलो आहो कानिफनाथ गडाच्या पायथ्याशी. हा आहे कानिफनाथ गड. बोला ओम नमो आदेश. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. आम्ही गेलो त्यावेळेस मंदिराचं डेकोरेशनचं काम चालू होतं, कारण रंगपंचमी जवळ आलेली होती.
तर चला, आता चाललो आहे मच्छिंद्रनाथ गडावरती, मायंबा या देवस्थानाच्या ठिकाणी, सावरगावला. मच्छिंद्रनाथांचं ठिकाण हे मायंबा म्हणजेच सावरगाव आणि हे बीड जिल्ह्यामध्ये येतं. पाहू शकता किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला भेटतंय. अगदीच पोहोचत आहोत आपण मायंबा गडावरती. बडे बाबा की जय. श्री मच्छिंद्रनाथाय नमः. आम्ही ज्यावेळेस या ठिकाणी आलो त्यावेळेस आरती चालू होती.
पलीकडे व्हा ना, तिकडे लेडीज जमत नाही.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत मोहटा देवी मंदिराकडे. हे आहे मोहटा देवीचं मंदिर. तर चला. फायनली मोहटा देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही आलो आहोत वृद्धेश्वर मंदिराकडे. इथे शंकराचे खूप सुंदर शिवलिंग आहे. खूप छान मंदिर आहे हे. मी यावेळेस पहिल्यांदा हे मंदिर बघितले आहे. मनाला खूप शांतता मिळते या ठिकाणी. खूप शांत वातावरण आहे. आणि हा ब्लॉग मी याच ठिकाणी एंड करत आहे. धन्यवाद.